माढा व करमाळा तालुक्यातील रिक्त पोलीस पाटील पदासाठी परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये अनेक तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. त्यामुळे जिल्हाधिकारी Solapur यांनी दोन वेळा स्थगिती दिली होती व समिती नेमली होती. त्या समितीने कोणत्याही तक्रारदारास विश्वासात न घेता फक्त ठोस पुरावे नाहीत असा अहवाल जिल्हाधिकारी यांना दिला. त्यामुळे स्थगिती उठून उपविभागीय अधिकारी यांनी नियुक्तीपत्र दिले आहेत. परंतु समितीस कागदपत्रे सर्व पुरावे दिले तरीही त्यांनी ठोस पुरावे नाहीत असे कळवले आहे. ज्ञानेश्वर जाधव, आडेगाव, तालुका माढा या उमेदवाराची तर बरोबर असणारी मार्क दिले नाहीत. तसेच उत्तर सूचीमध्येही उपविभागीय अधिकारी यांनी हेराफेरी केली असल्याने अनेक उमेदवारास अपात्र व्हावे लागले. या सर्व कारणासाठी विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे आत्मदहन करण्याचा इशारा शहाबुद्दीन अझीज शेख, चेतन जालिंदर गलांडे, करण कारभारी भोंग, पूनम परमेश्वर कोयले, वैष्णवी प्रशांत काळे, ज्ञानेश्वर शिवाजी जाधव यांनी दिला आहे. तसेच चुकीचा अहवाल देणाऱ्या समितीवर ही कारवाई करण्याची मागणी मोहन होनराव, सुप्रिया बाळासाहेब पाटील, पूनम कोयले, वैष्णवी काळे, सारंग पाटील, ज्ञानेश्वर जाधव यांनी जिल्हाधिकारी Solapur यांना निवेदनाद्वारे केली आहे. या संदर्भात ज्ञानेश्वर जाधव, आडेगाव, तालुका माढा व प्रशांत काळे, सुर्ली, तालुका माढा यांनी ही माहिती दिली.
उपविभागीय अधिकारी माढा विभाग कुर्डुवाडी यांनी पोलीस पाटील पदभरती 2023 या काळामध्ये घेतली होती. तर त्या काळामध्ये ही पोलीस पाटील पदभरती ही बोगस झालेली आहे. त्याचं कारण असं की उत्तरपत्रिका आणि उत्तरपत्रिका ही प्रश्नपत्रिका ही जरा चुकीची केलेली आहे त्यांनी आणि उत्तरपत्रिकासुद्धा न तपासता, व्यवस्थित न तपासता ते बोगस पद्धतीने तपासून ते भोंगळ कारभार त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आता उदाहरणार्थ मीच उमेदवार होतो आणि माझे 4 प्रश्न हे बरोबर असताना त्या ठिकाणी चुकीचे दिलेले आहेत. तर त्याचं गांभीर्य त्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं नाही. तर ही बाब त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आम्ही TV9ची मदत घेतलेली आहे. तर त्यांनी आम्हाला सहकार्य करावे हीच आमची इच्छा आहे.
आज खास झाले.
तसेच मी विजय सूर्यकांत काळे, सुरले. आमच्या गावातील पोलीस पाटील प्रक्रिया भरतीमध्ये आता नियुक्त झालेला कॅन्डिडेट जो आहे, त्याच्या घरची पार्श्वभूमी ही गुन्हेगाराची असून त्याच्यावर कलम 307 हे लागू झालेलं आहे आणि ते कोर्टामध्ये चालू आहे, तरी त्याला पद नियुक्ती केलेलं आहे. असले पोलीस पाटील पद हे हे गुन्हेगाराच्या पार्श्वभूमीवर असल्या गावातील शांततेसाठी किंवा सुरक्षेसाठी दिलेलं पद आहे. तेच त्यांची पार्श्वभूमी अशी असली तर कसं होणार?
प्रक्रिया संशयास्पद आहे.